श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा दहा जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही या दोन रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर या दोन रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला चुकूनही घालायच्या नाही आहेत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची आपल्याला साडी नेसायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या नियमांचं पालन करायचं त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, पाच फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल. मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वट करणाऱ्या स्त्रियाने कोणाचाही द्वेष करू नये, खोटं बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये किंवा कोणाच्याही बद्दल आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट भावना नसावी. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखावी. पूजा केल्याशिवाय आपल्याला उपवास हा सोडायचा नाहीये. तसेच वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसिक गोष्टी आपल्याला टाळायच्या. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असेल तरी सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मांस, मच्छी, मटण, मदिराचे सेवन हे करायचे नाही आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी घालावी, तसेच कोणत्या रंगाची साडी जी आहे ती आपल्याला चुकूनही घालायची नाही, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही आहेत, त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करतात किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. साडी कोणत्याही पॅटर्नची असली तरीही चालेल, पण रंग मात्र शुभच असायला हवा. पहिला रंग आहे लाल. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा रंग आहे. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्सव, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग देवी लक्ष्मीला देखील आवडतो. जीवनातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. त्यामुळे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकतो. तसेच लाल रंगाच्या बांगड्या देखील आपण घालू शकता. दुसरा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा बुध ग्रहाची प्रतिनिधित्व करतो. बुद्धीला कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देणारा आहे. हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी असतात. आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंद्रीत राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे वारी असतात. म्हणूनच तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाच्या साडी तसेच हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील परिधान करू शकता. तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकतात. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवितो. गुलाबी रंग आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग बघितल्यानंतर पाहणाऱ्याच्या आणि परिधान करणाऱ्या व्यक्तीला शांत, आनंदी वाटतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही.
चौथा रंग आहे भगवा. भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा याचे प्रतीक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील याच रंगाचा ध्वज आहे. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताची ही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा अत्यंत शुभ आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पिवळा रंगाची साडी देखील परिधान करू शकतात. आता बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नवीन कोरी साडीच घालायची आहे का? तर नाही, जी नववधू आहे तिने नवीन कोरी साडी घालायची आहे, पण ज्यांच्या लग्नाला दोन, पाच, दहा वर्ष झाली आहेत त्यांनी जुन्या साड्या नेसल्या तरीही चालणार आहेत. पण ह्या जुन्या साड्या नेसताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन हे करायचं आहे. जर तुम्ही सुतक, सुयेर किंवा मासिक धर्म असताना किंवा एखाद्याच्या वर्षाश्राद्धामध्ये गेलेले असेल आणि तिथे घातलेली जी साडी असेल त्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला वटसावित्रीच्या पूजेमध्ये वापरता येणार नाही. फक्त शुभ कार्यामध्ये वापरलेल्या ज्या साड्या असतील त्याच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये परिधान करायच्या आहेत. आता जाणून घेऊया की त्या कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आपल्याला चुकून वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये वापरायच्या नाही. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग तो म्हणजे काळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस काळ्या रंगाचा वापर हा केला जात नाही, म्हणूनच आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची साडी ही परिधान करायची आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादी लाल रंगाची साडी असेल आणि तिला काळ्या रंगाचे काठ असतील तर तशी साडीसुद्धा तुम्हाला चुकूनही वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये घालायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत किंवा काळ्या रंगाची टिकलीसुद्धा लावायची नाही आहे. हा रंग सौभाग्याचा आहे, म्हणून या दिवशी चुकूनही आपल्याला पांढऱ्या रंगाची साडीही परिधान करायची नाही आहे किंवा पांढऱ्या रंगाची टिकली किंवा बांगड्यासुद्धा आपल्याला घालायच्या नाही आहेत. तिसरा रंग जो आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये घालायचा नाही आहे तो म्हणजे निळा. निळा रंगाची आपल्याला साडी देखील घालायची नाही आहे, त्याचबरोबर आपल्याला निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा टिकलीसुद्धा लावायची नाही आहे.
तर या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही साड्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचे नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या वस्तूंचं परिधान केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनं सुद्धा अजाणतेपणे कोणत्याही प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.